मुरुम शहरातील छत्रपती संभाजीनगर येथे छत्रपती संभाजीराजे ग्रुपच्या वतीने शिवपुत्र शंभूराजे यांच्या जन्मोत्सवानिमित्त भव्य पालखी सोहळा व मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा बुधवारी चौदा मे रोजी मोठ्या जल्लोषात आणि उत्साही वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकातून झाली. येथे सर्वप्रथम छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शंभूराजेंची आकर्षक मूर्ती फुलांनी सजवलेल्या पालखीत ठेवून भगव्या फेट्यांनी सुसज्ज असणाऱ्या तरुणांच्या हातातील मशाली आणि हलगीच्या निनादात महापुरुषांच्या जयघोषात शहरातील रस्त्यावरून पालखी मिरवणूक निघाली. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजीनगर मार्गावर पायी प्रदक्षिणा करत ही पालखी मिरवणूक मार्गस्थ झाली. छत्रपती संभाजीनगर येथे पालखी मिरवणूक पोहोचल्यावर शिवपुत्र शंभूराजेंच्या सिंहासनारूढ मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी जिजाऊ वंदनेने त्यांच्या विचार व कार्यांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र बेंडकाळे व त्यांचे सर्व सहकारी, रोटरी क्लब ऑफ मुरुम सिटीचे अध्यक्ष कमलाकर मोटे व त्यांचे सर्वच पदाधिकारी, राष्ट्रवादीचे नेते प्रा माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे, शिवसेना नेते चंद्रशेखर मुदकन्ना, भाजप नेते श्रीकांत मिनियार यांच्यासह मराठा सेवा संघाचे संजय सावंत, श्रीधर इंगळे तसेच वैद्यकीय, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवर, माता भगिनी, नागरिक व तरुणाई मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या अद्वितीय शौर्याचा, बलिदानाचा आणि स्वराज्यासाठी त्यांनी केलेल्या अतुलनीय त्यागाचा गौरव करताना त्यांच्या जीवनातून प्रेरणा घेण्याचे आवाहन करण्यात आले. त्यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की छत्रपती संभाजी महाराज हे केवळ शूर योद्धे नव्हते, तर उच्च नैतिकतेचे व विचारशक्तीचे अर्ध्वयू होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी स्वराज्याची पताका उंचावून ठेवली आणि स्वाभिमानासाठी प्राणांतिक झुंज दिली. त्यांचे जीवन तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहे, असे मान्यवरांनी नमूद केले. कार्यक्रमात श्रीकांत मिनियार, माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे, छत्रपती संभाजीराजे ग्रुपचे सूरज शिंदे पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष कांबळे सर तर सूत्रसंचालन सागर जगदाळे यांनी अत्यंत बखुबीने निभावले. या कार्यक्रमाचे आभार या समितीचे अध्यक्ष सचिन शिंदे पाटील यांनी केले. यंदाच्या छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सचिन शिंदे पाटील, उपाध्यक्ष ज्योतिबा शिंदे, खजिनदार वैभव भोसले यांच्यासह महेश शिंदे, सूरज शिंदे, आकाश शिंदे, सागर जगदाळे, गणेश जगदाळे, मंगेश शिंदे, राजाभाऊ शिंदे, अभि सूर्यवंशी, मल्लीनाथ तडकले, शुभम जाधव, रतन मुळे, शिवराज गिरीबा, भाग्येश चौगुले, अक्षयदाजी शिंदे, सुनील जाधव, सुमित शेळके, सतीश जाधव आदी पदाधिकारी व सदस्यांनी या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी मोठ्या प्रमाणात यांच्यासह सर्वच पदाधिकारी सदस्यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले.
शहरात भरलेल्या या सोहळ्यामुळं संपूर्ण परिसर हरवून गेला आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभागातून छत्रपती संभाजी महाराजांप्रती असलेली निष्ठा आणि अभिमान मोठ्या प्रमाणात दिसून आला. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.